हा बघ आहे.
सगळ्या कोलंब्या पिशवीत.
सगळ्या कोलम पिशवीत. हा पहिला झोला हा बघा, आणि कोलबे बघा, जिताडा पण आलाय त्याच्यात, रायगडचा टायगर. हे बघा जसं दादा दोन किलो असेल ना, दोन किलो असेल, म्हणजे एका झोलात दोन किलो.
हा बघ इकडे. काम पण आहे बघ. काम पण आहे.
आणि चरबा
काय चार बघा.
हा किती हजार लिलाव गेला?
हा छत्तीस हजार.
नमस्कार मित्रांनो, कशात मजेत ना? मजेतच राहायला पाहिजे. मी अक्षय बडेल आपलं सर्वांचं स्वागत करतो alibagchakoli या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो आज आलो ते म्हणजे कोपर या गावी, म्हणजे आमच्या बाजूलाच गाव आहे कोपर, तिथे आलेलो आहे आपण. आपल्या मित्रांनी म्हणजे विक्रांतनी बोसकी टाकलेली आहे, तर त्यांची उघड आहे, तर तिथे बोसकी टाकलेली आहे. आज कोलबीची जास्त fishing होणार आहे, म्हणजे झिली कोलबीची जास्त fishing होणार आहे. तर आता आपण तिथे आलो आहे, नंतर विक्रांतसोबत भेट करून देऊ. तो आ तो पण आलेला आणि बोसकी पण टाकलेले आहेत. आता बोसक्या उकवताना दाखवतो, चला तर मग. तर मित्रांनो आता आपण उकवणार आहोत बोसकी. बोसक्या समोर बघू शकता, हा बघा, एकाच ठिकाणी तीन बोसक्या आहेत, म्हणजे या प्रत्येक दरवाजाचा लिलाव होतो. या तीन बोसक्या आहेत म्हणजे एकूण चार यांचा दरवाजांचा लिलाव होतो. तर आपण दाखवणार आहोत, वेगवेगळी माणसं आहेत आणि सगळे आपले मित्रच आहेत, तर दाखवणार आहोत प्रत्येक बोसकी उकवताना दाखवणार आहोत कोणाची बोसकी आहे, कोण आहे आणि कितीला भेटले ते पण दाखवणार आहोत. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि व्हिडिओ न स्किप करता पहा. मित्रांनो आता उकवणार आहोत आपण, आणि हे बघा या दोन मिळून एक बोसकी आहे, म्हणजे एकीचा हा लिलाव शहात्तर हजाराला, म्हणजे दोन मिळून दोघांचा लिलाव हा शहात्तर हजाराला गेला. तो आपल्या विक्रांतने, माझा मित्र विक्रांत यांनी घेतला. तर आता उकवणार आहोत, बघूया काय भेटते आणि तिकडचा नंतर उकवू. काय हा पहिला झोला हा बघा, आणि कोलबे बघा, जिताडा पण आलाय त्याच्यात, रायगडचा टायगर जिताडा. तर बघू आपण.
मस्त. तू आला आला तुझं आलं चांगला आहे रे.
चांगला आहे ना जिताडा?
हो.
आहे जिताडा आला.
जिताडा पडलाय.
कोणत्या अख्खा
तर मित्रांनो समोर कोलबी बघू शकता, झिल्ली कोलंबी आहे.
आणि पहिलाच झोला आपला एक अर्धा तास झाला असेल ना विक्रांत?
हा, पाऊण तास झाला.
अर्धा पाऊण तास झाला, पण कडक कोलबे आल्यात.
ए हा ना, आता
आता बघू आपण किती हजाराला. शहात्तर हजारला हर्षल, शहात्तर हजारला
शहात्तर हजार
शहात्तर हजाराला लिलाव झालेला.
शहात्तर हजार वसूल होती ना.
तर बघूया आता किती कोलंबी भेटले. आपला अख्खा आलाय आणि विक्रांतचे पप्पा गेले कोलंबी. बघा अख्खाचा झोत भरला कोलंबी.
जिताडा दाखव मला, जिताडा मेन आलाय.
जिताडा कुठं आहे?
काम पण इकडे. काम पण आहे बघ, काम पण आहे, काम काय चार बारा
आणि चारबा
हे घे.
त्याला झुमकर म्हणजे मोठा येतो.
जिताडा आणि कोलब्या बघा. अरे हा बघा कोलब्यांची साईज बघा, भरपूर कोलब्या पडल्यात.
पहिलाच झाला.
पहिलाच झोला.
पाणी घे, पाणी घे.
आता खूप सारे झोले घ्यायचे आहेत. आता गेलेले दोन ते आणखीन घ्यायचे आहेत. म्हणजे आणखीन एक मित्र आहे आपला मनीराज, त्याच्या पण बोस्कीवर जाऊ.
मनीष मनीष मनीष
मनीष, आता आपण मनीषच्या बोस्कीवर मनीषच्या बोस्कीवर आलो, बघूया काय म्हणतो मनीष काय पडतो तो. म्हणजे एक एक ठिकाणी तीन बोस्के आहेत. पण आहेत आहेत याच्यात पण आहेत.
जा माझा
हा किती हजार लिलाव गेला?
हा छत्तीस हजार.
छत्तीस हजार. म्हणजे दोन आपल्या या ज्या दरवाजांचा त्यापैकी एक एक दरवाजाचा छत्तीस हजार लिलाव गेला. आता नंतर पण बघू किती हजाराला गेला तो लिलाव.
पोचा मित्रांनो याच्यात कोलबी पण आहे, ते घाण पण आले जास्त, पण कोलंबी पण आहे बघा.
कोलबी साफ केल्यानंतर दाखवू हर्षल आपण. कोलबी साफ केल्यानंतर दाखवू आपण. जरासा घाण पडलंय कारण वाहने पण खूप पडलंय, वाहनीची घाण पडलंय.
तुमचे दोन दोन दिलेस तरी चालतील, दोन दिलेस तरी चालतील, पण नसतील ते बरोबर आहे.
तर आपण तिसऱ्या झोल्याला सुरुवात करणार, म्हणजे तिसरी बोस्की उचलणार आहोत. दादा नाव सांग तुझं. पंकज ठाकूर. कितीला घेतलीस बोस्की, म्हणजे कितीला घेतलास लिलाव?
चौतीस हजार.
चौतीस हजाराला. ती छत्तीस हजार, ती चौतीस हजार आणि ती शहात्तर हजाराला. आता बघूया या बोस्कीत काय पडतंय ते. आहेत कोलबे आहेत, थोडा अंधार झालाय, बघूया किती पडतात त्या. कोलबे आहेत पाण्याच्या मध्ये.
नऊ
कोलंबी हा आहेत बघा कोलंबी. या दुसऱ्या कोलंबी, दुसऱ्या बोसकीच्या आणि या तिसऱ्या बोसकीचा तडा पडलाय काय?
तडा नाही.
नाही आहे.
वरच आहे हा पोचा.
असं घे, असं घे, घे घे. घाण करत.
ते कमी झालंय तिथं किती घाण जाम आहे त्याचा.
हा बघ अक्षय. हा, तू घे आणि एकदा
ही बघा आपल्या पहिल्या झोल्याची मच्छी, म्हणजे विक्रांतच्या पहिल्या बोसकीची मच्छी.
पाला फेक.
ही बघा हरपाल बघा किती कोलंबी आहे बघा. विक्रांत विकणार नाही आता?
हो, आता विकणार ते.
तर नंबर सांगू शकतोस का तुझा?
हा, nine two zero nine eight six five two three four.
स्क्रीनवर येत असेल मित्रांनो, जर तुम्हाला जर कोलंबी पाहिजे असेल तर नक्की कॉन्टॅक्ट करा मित्राला, कधी पण अवेलेबल करून देतील.
Okay finish.
सगळ्या भेट दिल्या.
या किती किलो पडले रात्री?
रात्री नाही बोललास तरी कम्प्लेट तीन चार किलो असतील, चार पाच किलो.
चार, म्हणजे एक बादली भरली असेल ते,
ही एक भरून अर्धी.
दीड बादली. आज पण आहेत कोलब्या, पहिलाच झोला आहे, बघू पडतील. तर मित्रांनो तिसऱ्या झोल्याचा हे म्हणजे बोसकीची कोलबी बघा एवढी पडले.
हे तू आहेस का मी जातो.
आणि आपण आता याला स्कॉटिंग करणार आहोत, म्हणजे पानं आहेत ते वेगळे करणार आहोत आणि कोलबी आहेत ते वेगळे करणार आहोत. हे बघा मोठे
याच्यात चांगली पडली कोलंबी.
हां
अरे बा,
तर मित्रांनो आता आपल्या तिसरा म्हणजे तिसरी बोचकी उकून झाली आणि तिला शॉर्टिंग केली आम्ही. आणि बघा कोलबी किती निघली. तुम्हाला असं वाटत असेल त्या सगळा पालाच आहे, पण ही बघा कोलबी बघा समोर किती निघली ती. ही बघा जसं दादा दोन किलो असेल ना, दोन किलो असेल, म्हणजे एका झोलात दोन किलो.
दोन किलो आराम.
आता बरंच झोले घ्यायचे आहेत, तर आपण जास्त काय राहणार नाही, आणखीन एक झोला घेऊ आणि काम पच्चीस करून टाकू.
डायरेक्ट गावातच यायचं.
मित्रांनो आता दुसऱ्या झोल्याला चालू करतोय. दुसऱ्या झोल्याची मच्छी बघूया आता किती भेटते ती. विक्रांत गेलाय, आला बऱ्याच नुसत्याच कोलब्या आहेत मित्रांनो. बघा सगळं जिताडा आलाय नाही असं वाटतंय, कोलब्याच आहेत, बोईट आलाय.
बोल त्याला
भरपूर पडले कोलंबी, जाम पडले कोलंबी.
कोलंबी भरपूर.
आपल्याला घाण नाही मला पाऊस
अर्धा तास गेला असेल ना मित्रांनो, अर्धा तास गेला. आपण जेव्हा उठून गेलो ना तेव्हा आता डबल टाकला आणि आता अर्ध्या तासानंतर पुन्हा आलो. आता पुन्हा बघा किती केलं कोलब्या पडल्या, मगाचपेक्षा जास्तच पडल्या, जास्तच आहेत ना. मगाशी घाण तरी होती, आता घाण नाही दिसत जास्त.
हो काय रे गाठ गाठ म्हणजे एवढी
हा त्यांना बघा वर काढ वर
खाली पिशवी
पिशवी आता
हा बघ काय
सगळ्या कोलंब्या पिशवीत.
सगळ्या कोलंबी पिशवीत आणि पिशवीतच आहेत कोलंबी आहेत. ह्या बघा कोलंबी बघा मित्रांनो, हा बघा जिवंत
धुमाकूल.
कोलंबीचा धुमाकूळ. मित्रांनो या कोलंब्या आहेत ना जास्त करून रात्रीच्या जास्त पडतात, म्हणजे एक सातच्या नंतर भरपूर कोलंब्या पडतात. असं डोलोफुटीवरच्या कोलंब्या अशा बोलतात, पण पडतात. बघा मगाचपेक्षा तर भरपूर आलेल्या आहेत. घाण तर काहीच नाही, नुसत्याच कोलंब्या आहेत. हे बघा पूर्ण अख्ख्याच झोत भरलाय कोलंब्याने आणि सर्व मिक्स मच्छी आहे, जास्त कोलंब्याच आहेत.
हा
चल.
हा.
पिशवीतच बऱ्याच होत्या.
ती त्या काय सांगत होत नाही, घाण करत घाण कमी, मोठी मोठी घाण काढली फक्त. पाला दिसतोय तो.
आता किती आले असतील?
काय
या किती किलो आले असतील तरी? पाच किलो,
तीन चार पाच किलो पण.
चार पाच किलो. मगाशी कमी होत्या ना.
हम्म.
तर आपले दुसऱ्या झोलाला करतोय सुरुवात, म्हणजे मनीषची गोष्टी. बघा दोन लागतात खेताला, एवढी वाहने आहे. दुसरी बोसकी आपली. हा घाण कमी होते नाही आहे ते. बघा मित्रांनो बोसकी बोसकी कोलबी आहे बरीच, कोलबी आहे बरीच. मगाशी पण या बोसकीत गा कोलबी हे पडलेली, घाण पडलेली, पण आता कोलबी जास्त आहे जरा, म्हणजे जास्त नाही तेवढी, पण कोलबी पण जास्त आहे. तिसरी बोसकी म्हणजे पंकजाची बोसकी, आता ती उकूया. लाईनीत बोसकी आहेत आपल्या. तीन त्याच्यात आहे, त्याच्यात पण कोलबी आहे, आहे कोलबी. जाम घाण बरीच पडली.
म्हणजे वाटते माणसाने वाटलं मला
बाटली आणि थोडी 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 कमी वाटते कोलबी, म्हणजे घाणेमुळे दिसत नाही. कोलबी असेल बरीच. आता ते सॉर्टिंग केल्यानंतर समजेल आपल्याला.
हे एक एकाचीच घेऊया, पटापट होतील.
हे पटकन पटकन तर फायनली मित्रांनो आपली सॉर्टिंग करून झालेली आहे, म्हणजे कोलब्या आणि पाला अलग करून झालेला आहे. तर बघा आपल्या तिघांना किती पडल्यात. हे विक्रांतच्या कोलब्या जवळपास चार ते पाच किलो असतील. ही दहा लिटरची बालदी आहे, जवळपास अर्ध्यापेक्षा थोडी कमी आहे, पण पाच ते सहा किलो असतीलच शंभर टक्के. हे मनीषच्या या यात किती तीन चार किलो असतील ना, तीन चार किलो. आणि या पंकज दादाच्या या पण तीन चार किलो. म्हणजे या दोन दरवाजे मिळून एक बोसकी आणि हा दोन दरवाजे मिळून एक बोसकी. तर मित्रांनो व्हिडिओ कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा, आणि चॅनल जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटूया अशाच नवीन एका पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye, take care.